नमस्कार. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन समिती शाखा लातूर यांच्या वतीने उद्या 17 ऑगस्ट 2024 रोजी लातूर येथे टाऊन हॉल ते जुने कलेक्टर ऑफिस या ठिकाणी आपल्या जुन्या पेन्शन योजनेच्या OPSसाठी हक्कासाठी आपण राज्य शासनाला जवळपास 10 ते 15 वर्षे झगडत आहोत, पण आपल्याला आजहीपर्यंत न्याय मिळालेला नाही. तर या संदर्भात गेल्या वर्षी पण आपण एवढा मोठा राज्यव्यापी संप केलेला होता. शासनाने आपल्याला आश्वासन दिले होते की समिती नेमून तुमचे 2 ते 3 महिन्यामध्ये समितीचा अहवाल आल्यानंतर मग आम्ही त्यांच्यावर निर्णय घेऊन जुनी पेन्शन योजना देण्याचा प्रयत्न करू. पण शासनानं आजपर्यंत आम्हाला फक्त कोपराला गुळ लावायचं आणि हातात गाजर द्यायचं काम केलं आहे. त्याच्यामुळे कर्मचाऱ्यामध्ये तीव्र नाराजी असून उद्या प्रत्येक कर्मचाऱ्यांचं भवितव्य या नवीन पेन्शन योजना जी आम्हाला NPS लागू झालेलं आहे त्याच्यात आमचे पैसे कुठे जमतात, हप्ता कुठे जमा होतो आणि प्रायव्हेट कंपनीमध्ये आमचा कटिंग केलेला पैसा जोखीम म्हणून टाकला जातो आणि भविष्यात कुठला कर्मचारी मृत्यू पावला तर त्या कर्मचाऱ्याला पेन्शन मिळेल याचा भरोसा नाही. त्याच्यामुळे कित्येक कुटुंब आमचे असे वाऱ्यावर उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यामुळे आम्ही परत एकदा एकत्र येऊन आमच्या उदगीर तालुक्यातील या ठिकाणी शिक्षक संघटना, कृषी सहाय्यक संघटना, तलाठी संघटना, तांत्रिक संघटना, आरोग्य संघटना या सर्व संघटनेचे पदाधिकारी उद्याच्या महामोर्चामध्ये आम्ही प्रत्येक कर्मचारी हातामध्ये छत्री घेऊन उद्या आम्ही टाऊन हॉल येथे 2 वाजता आम्ही जमणार आहोत व महाराष्ट्र शासनाला जागे करण्यासाठी उद्या आमचा मोर्चा उद्या लातूर जिल्हाधिकारी कार्यालयावर आमचा धडकणार आहे. त्या ठिकाणी आम्ही आमचं निवेदन देणार आहोत आणि यावरही सरकारने कुठला विचार नाही केला तर येत्या 28 ऑगस्टपासून पूर्ण आमचा राज्यव्यापी संप आमचा चालू होणार आहे. यामध्ये आम्ही गेल्या वर्षीसारखे 17 लाख कर्मचारी आम्ही या संपामध्ये सहभागी होणार आहोत. तरी आमच्या सर्व संघटनेच्या वतीने आमच्या न्याय हक्कासाठी आमची एकच मागणी आहे की आम्हाला जुनी पेन्शन पूर्वाश्रमीप्रमाणे लागू करावी व आम्हाला जगण्यासाठी आमचा नैतिक अधिकार शासनाने आम्हाला द्यावा. या संदर्भात मी उदगीर तालुक्यातील सर्व संघटनेचे पदाधिकारी, सर्व माझे जुनी पेन्शन योजनेसाठी लढणारे सर्व कर्मचारी यांना आज मी नम्र आवाहन करतो की उद्या आपले सर्व कामे सारून हातामध्ये छत्री घेऊन होणाऱ्या लातूर येथील मोर्चामध्ये आपला एकजुटीचा परिचय देण्यासाठी आपण सर्व परत एकदा एक संघ होऊन हा मोर्चा 100% आपण उपस्थिती राहावं आणि एकजुटीचा आपण संदेश परत एकदा शासनाला दाखवून द्यावं. मी सगळ्यांना नम्र आवाहन करतो की आपण उद्या मोर्चामध्ये 100% उपस्थित राहावे. धन्यवाद.
1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत आलेल्या कर्मचाऱ्यांचा हक्क शासनाने हिरावून घेतलेला आहे.
1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत आलेल्या कर्मचाऱ्यांना जी पूर्व जुनी पेन्शन योजना लागू होती ती पूर्णतः बंद करून त्या जागी शासनाची DCPS योजना अंमलात आणली. ती पूर्णतः ही योजना फसल्यानंतर 10 ते 15 वर्षानंतर शासनाला जाग आली, ही योजना पूर्ण फसलेली आहे. त्यानंतर NPS नावाची योजना आणली आणि NPSमध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या कर्मचाऱ्याला ढकललं गेलं. NPSमध्ये सुद्धा शासन कर्मचाऱ्याच्या एकूण पगाराच्या 10% रक्कम कपात करून घेतं. शासन त्याच्यात 14% हिस्सा देतो, परंतु आज तागायत त्या कर्मचाऱ्याच्या रकमेचा कुठंही ताळमेळ लागलेला नाही. म्हणून आणि रिटायरमेंट झाल्यानंतर, सेवानिवृत्त झाल्यानंतर त्या कर्मचाऱ्याला किती पेन्शन मिळणार आहे, आज कोणत्याही शासनाचा प्रतिनिधी हे सांगू शकत नाही की या कर्मचाऱ्याला किती पेन्शन मिळणार आहे. जुन्या पेन्शन योजनेमध्ये शेवटच्या एकूण पगाराच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून मिळते आणि ही पेन्शन खऱ्या अर्थानं शेवटी जगत असताना त्या कर्मचाऱ्यांनी केलेल्या सेवेचा सन्मान म्हणून दिला जातो, पण हा अधिकार, हा सन्मान शासनानं हिरावून घेतलेला आहे. मागच्या वर्षी आम्ही 17 लाख कर्मचारी संपावर गेलेलो होतो. त्यावेळेला शासनाने आश्वासित केलं होतं की 3 महिन्यामध्ये समिती गठीत करू आणि 3 महिन्यानंतर तुम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी निर्णय देऊ असं सांगितलं होतं. पण 3 महिने होऊन गेलेले आहेत, परंतु शासनाचा निर्णय काही झालेला नाही आज तागायत. म्हणून आम्हाला पूर्व जुनी पेन्शन योजना लागू करावी या एकमेव मागणीसाठी आम्ही सर्व कर्मचारी, लातूर जिल्ह्यातील शिक्षक कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामसेवक, तलाठी, आरोग्यसेवक, सर्व विभागातील सर्व शासकीय निमशासकीय कर्मचारी मोठ्या संख्येने उद्या लातूर या ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी होणार आहोत. मोर्चामध्ये सर्व बांधवांनी छत्री घेऊन हातामध्ये आपण सहभागी व्हायचं आहे. छत्री घेऊन टाउन हॉलपासून ते जुन्या कलेक्टर ऑफिसपर्यंत हा मार्च निघणार आहे. त्या ठिकाणी जाहीरपणे मोठी सभा होईल आणि त्या ठिकाणी कलेक्टरला, अधिकाऱ्यांना आपण निवेदन देऊ आणि आपलं म्हणणं, आपला रोष शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी उद्या मोठ्या संख्येनं आपल्याला आवाहन करतो. मी नम्रपणे सर्वांना आवाहन करतो, मोठ्या संख्येने आपण या मार्चमध्ये सहभागी व्हा आणि आपला पेन्शनचा हक्क शासन जो हिरावून घेतो आहे ते शासनाला जाग आणण्यासाठी मोठ्या संख्येने आपण सहभागी व्हायचं आहे. धन्यवाद.